नमस्कार सगळ्यांचे हांगासर स्वागत असा हा निवृत्ती शिरोडकर आम्ही आसात मांद्रे आसकावड्या आणि आमची जे एक पेडणे तालुक्यातली फेमस एक सामाजिक कार्यकर्ती माजी उपसरपंच काही काळ सरपंच आशिल्ली ताचो मिस्टर सरपंच आशिल्लो सोशल फिल्डा भूतर अग्रेसर आशिल्ली तारा हडफडकर आणि हंगासर तांचोच एक शेजारी सावंत म्हणून त्यांची जमीन आशिल्ली त्या जमनीन ताणी झेंडू फुलांचा मळं फुलेलो आमका दिसून येतात आजकाल जर एखादी बेगीन कमी वेळात जास्त पैसो कसो मिळतालो ह्याची धडपड चढ जाण करतात पण तारान केन्ना अशा पैशांच्या फाटल्यान धावले ना तेणी जर पैसो कर खूप संधी मिळताली ताणी केन्नाच स्वार्थ दवरूंक ना जे सामाजिक कार्य आसा ते सामाजिक कार्यातून त्यांनी लोकांक मदत काम केलें आयज हंगासर त्यांनी स्वतः पुरती मळो हो फुलेलो ना जी जॉब कार्ड आशिल्ली पळे जेंका जॉबांची खरी गरज आशिल्ली आणि सरकारानही एक योजण केली की गांधी योजने मार्फत जे जी महिला कामगार असतात किंवा पुरुष कामगार असा त्यांना महिन्यांक कामा दिवपाची अशी योजना आशिल्ली ती जॉब कार्डां तारा हडफडकरां एक दोनशे पेक्षा चढ लोकांची कार्डां करून दिल्या कृषी कार्डा अंतर्गत आपलो हो जो मळो फुलोव कामूय केला हे मळ्या फुलोवे काम करत असताना तांणी इतरांक जॉब दिवपाचे काम केलं हंगासर जे जॉब कार्ड केला तांकां त्यांनी रोजगार उपलब्ध करून दिल्ली असा त्यांले आणि पयशे पैसे हाचो तांणी केन्ना विचार केलो ना आणि मळ्यान भितर जे सावंताची जागा आशिल्लो तोय सांगता की आम्ही केव मळो ना पळव तारांनी मळो फुलयलो लोक काय जण येतात चित्रीकरण करतात फोटो मारून वरतात त्यामुळे आमक आम बरं दिसता सरकारही कृषी खात्या अंतर्गत वेगवेगळे वेग योजणं जाहीर करतात सरकारान ह्या मळ्याक एक दीस भेट दिवची ही जागा पहिली कशी आशिली आणि आता तारा हडफडकरां ती जागा कशी तयार केली आणि मळो कशा पद्धतीने फुलयलो हे पळवचे आणि तेका जास्तीत जास्त आर्थिक मदत सरकारान दिवपाची गरज असा ताराचे एक स्वप्न असा की त्यांच्या म्हणता ते पंचायत क्षेत्रात अकरा प्रभाग असतात अकरा प्रभागात जर प्रत्येक प्रभागात वेगवेगळ्या प्रभागात वेगवेगळ्या वेग फुलांचो मळो फुलोवपाची ताची येवजण असा त्यांचे स्वप्न आसा ते म्हणटा गुलाबाची एका वॉर्डात मळो फुलोवचो रोजांचो फुलोवचो आबोल्यांचं फुलोवचो शेवती फुलोवची वेगवेगळी वेग त्याची एक स्वप्न आसा आणि हे स्वप्न ताचे खरेंच साकार जातले आणि ते साकार करपा खातीर आमची भगवती देवी सप्तेश्वर हांगासर तांचो आशिर्वादूय त्यांना मिळतो असो आमकां विश्वास दिसता सरकारान आणि नागरिकांनी जे केन अशे शेतकार मळे फुलयतात तांकां भेट दिवची नायली रोजा वडा प्रमाणात येता हुबळी कोल्हापूर ह्या भागांतल्यान जी रोजां फुलां येतात त्यापेक्षा जे गोयकार जे भूमिपुत्र जे कष्ट करतात काबाट कष्ट करून असे मळे फुलयतात

I do, like uh, ही सारखी आलंय आता नाही धारवा घरांनी सांगलेली पाच किलो घर सांगलेली आणलेली ह्या अरुण सावंत तुम्ही ही आता जागा आमची ऍक्टिंग मांद्र्यान आम्ही पळतात खूप वर्षांत ती जरी राजकारणात मग लेट आयली त्यांचे मिस्टर आशिल्ले राजकारणात आता ती राजकारणात आय त्याच्यापेक्षा पहिली ती सामाजिक कार्यकर्ते म्हणजे सगळ्या समाजाक एकठांय घेवन वचपी कोणाक अडी अडचणीक धांवपी काळाचो वेळचो बंधन नसता तिका अशी हो ती एकमेव म्हाका दिसता पेडणे तालुक्यात आमची महिला कार्यकर्त्या तुमचे कडेन कशीं आयली ती आणि तुम्ही तेंकां कशें सपोर्ट केल्यात ही आमची हेजारी बाबूचो हडफडकार न्हू तो म्हाजो मित्र सारको सारको नेबर दोगूय आमी okay. येस ही ले आमी हेश्यार रोजां घालया म्हणलो घालया हेच सगळ्याक काज्यो काजी बिजी मी कट करून उडयल आणि सगळ्यांनी एग्रिकल्चरांच्या मशीन हाडले सगळे हे केले मी त्या हेल्प केली रजाचा मळो फुलव्या म्हणून सांगले आणि त्याचे आमक आज हे फळ दिसता कळ सगळं आमच्याकडे सगळे पाणयाची व्यवस्था बोरिंग असा इरिगेशनची बांय असा दोनही काही पंप आहात पाणया खातीर कसलेच आडवचे ना अशी ही जागा okay. ही जागा आमची ओन जागा ah. नो भाडकार ओके त्याका लागून हे जमनीन काय करपाचे ते आम्ही तारा आमची तारा म्हणजे आमची ती त्या ताराक मी फुल सपोर्ट दिलो आणि हो मोळ आज फुलयलो असा हो मोळ सगळ्या आज लोकांनी प्रत्येकाने येतात आणि फोटो मारून व्हरतात आणि हे <laughs> अरुण बरे केले हा माझ्या जमनीत आता अरुण बरे केले म्हणतात मी सांगता सांगते माझे आणि ताराचे दोघांचे म्हणून हा ते सांगता दोघांनी आम्ही कॉम्प्रिमेशन करून आज मळो फुल असा आणि सगळ्यांनी आमकां कॉपरेशन दिल्या हे तू बरे करून दाखयला येस थँक्यू हांगर आता तुमच्या घरा फाटल्या बऱ्या रोजांचो मळो फुलयला कशा पद्धतीने केला ही तयार तुम्ही पळय आम्ही मांद्र्याची पहिली पंच मेंबर मागीर डेपुटी सरपंच झाली आणि सगळ्यात पहिली सांगायचे म्हटलं म्हाका शेताची खूप आवड लहानपणापासूनच शेतान काम करून आयल्ले जणट्या वांगडा काम करून आयल्ले म्हणजे शेताची खूप आवड आणि जेन्ना हा मांद्र्यान आयले त्यांना खूपशी जागा आमच्या मांद्र्यान आमी पहिली जेन्ना म्हाजो मिस्टर सरपंच असताना सुद्धा अशी जागा तरी पडींग असताना सुद्धा हाय पहिली आणि हा सदिच जे हाच डेप्युटी झाले हा सरपंच झाले त्यांना हा सगळ्या बायलाकडे एकच सांग असे एक, एक विषय घातलं की जागो पण असा पण तो असं पडींग सांगा नाका किंवा हे जाग्यासून आता तरी उत्पन्न जाता आणि ते उत्पन्न मेळटा आणि त्या जाग्याचा खरं तरी उपयोग पण खूप कडे सांगले पण खरं मला तसं त्यांचा साथ मेळो ना मागी गेले ॲग्रीकल्चर गेले, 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 गेले आणि कृषी कार्ड केले पहिले म्हणजे जे कृषी आहे कितले कितले फेसिलिटी असा पण त्याची पहिली सगळी स्टडी केली आणि असे ठरले की लोकांक सांगच्या पहिली आपणच सुरुवात करूया म्हणजे आमची वर थोडी जागा असा करून हाय खाली पाचशे रोपे लाले जेव्हा फर्स्ट टाइम हाय पाचशे रोपे लावले आणि तेतूसून जे ॲग्रिकलचरचे सर आयले ते, ते रोजाय बरी फुललेली जे रोजाचे उत्पन्न केले आणि तेतूसून हायन उलय आणि लोकांक सांगले की जागेचं कसं यूज करच तरी पण हा त्यांना प्रत्येक मिटींग असतं पण थं सुद्धा सांगता वचून पण तिथले तरी सात दिवस तिथं मेनाला दुसऱ्या वर्षा हाय एक हजार रोपो ला आणि तितको जागो ना म्हणजे उत्पन्न करले जे हा सदेच सांगता की मांद्रे हे गाव मिरसंगा कसे उत्पन्न म्हणजे फेमस असं तसे एक आबोली रतन आबोलीचे सुद्धा पीक खूप वयता तेतून आम्ही एक खरी एक मळं करूया आमचे अकरा वर्ड असा एका okay. आम्ही रोजचा मोळ फुलोया एका वाटारात आम्ही गुलाबाचं फुलोया अशी oh. माझी जी इच्छा असली पण ती हाय त्यांच्याकडे मांडली याच्यासाठी जागो थोड्यांक जागो असा उदीक असा पण करुड मार्केटींग सोदतात okay. आणि त्याच्या पेक्षा म्हणजे आम्ही मांजरात मळ फुलोया जे पडींग आज ही माझी इच्छा असली मागीर आमचं अरुण सावंत जो माझा नेबर असा त्याच्याकडे गेले आणि म्हटलं ही जी जागा असली सगळं हळद काजी किती किती असे आणि अशी वेश कशी जागा असली आम्ही म्हटलं हो प्लॉट तयार करूया तिका विचारले तर म्हणपला कर तुझ्या मनात किती आहे माझ्या मना मनात रोजा घालपाची आज जी रोजाचे पीक आमकां दसऱ्याक मेळले मागे अग्रिकल्चर म्हणपला कर तू मागे अग्रिकल्चरी गेले आणि पहिली हांवें फोडपाक मशीन घातले ही जागा जी आली पण ती काहीतरी वेष म्हणजे आज पण कोण आणि या जागेचं म्हणजे आमचे जाग्याचं भांगर झाले कशे असे आमकाय दिसता आणि आमच्या मनाचे आमकां मना बरे आमका दिसतं मग हे सगळे फोडून घेतले माहिती परत मशीन हाडले आणि ही लेवल करून घेतली ले। आणि बिडोन आमची एक स्कीम असा ममता नॅशनल एक स्कीम असा नरेगा नरेगा ही स्कीम असा आई बिडोन गेले मेळे आणि आमचे पंचायतीन एक स्टाफ असता त्याच्या अंडर ही हाय एकट्या खातीर नो त्याच्या अंडर जॉब कार्ड जी होल्डर असा तेका घेऊन okay. ही हांवें रोजचे उत्पन्न केले आता जॉब कार्ड होल्डर थोडी असली मागी हा घराघरांनी गेले जे खरी गरज असा, अजार अजार असा की देड हजार दोन हजार त्यांच्या भागान नसत त्यांना खूप गरज असा पैशाची आणि कडेन वचना अशी आपल्या घरात कितें आसा ते आपले समाधान असतात त्यांची जॉब कार्डां आनी वाढेली हांवें wow. अशें करून हांवें दोनशे तरी जॉब कार्डा केली जी वाड्या नागवाड्या वाड्या आणि म्हाज्या वाड्या सात वाड्या कोण येतात त्याचा म्हणजे माझे एक हे असं की माझ्या घराकडे येतात त्याचा हा देव माणूस मानता तो खड्याचा जा जाऊ पेडण्या भागाचा जाऊ हरमल जाऊ मोर्जे जाऊ पण माझ्याकडे येतो कोणाक किती कळटा म्हणून तो मनीस येतो पण आपण त्या सांगायचे आपण इनकम मेळ आपण खरी गोष्टी पोवं समज की ही दोनशे जॉब कार्डा वाढेली आता जॉब कार्डा अंडर मका बिडवन बरी साथ दिली आता आमची मॅडम आय ती लेडीज असा मग लेडीज एक लेडी फ्री फ्री उर सपोर्ट मेळा माझा स्टाफ जो आसा निशा गावडे म्हणून ते करता हॅल्प करतात पंचायती सेक्रेटरी जी फायल करची पडता पण ती खरं रेजोल्यूशन घेऊन पुढे धाडची पडत ते केलं पण इतून खूप खटपट असा म्हणजे पाशा जात करपाची कर एक तरी कर इच्छा मनात जाय की आम्ही हे करतल्या मला ते जाचे ना ते उत्पन्न मिळचे ना हे घर हे जाचे ना हे हातून हा फुडे सरले आणि माझा सगळं स्टाफ माझं पंचायत सगळ्यांनी सपोर्ट केलं आणि दोनशे जॉब कार्ड जे आता ते नरेगा अंडर त्यांना पेमेंट घालता आता ते पेमेंट सुद्धा खूप सिस्टम असा ते ऑनलाईन असूक त्यांच्या फोटो काढू ते वचूक तीच मेंबर परत सांगता मला येऊ ना माझे पैसे पण येतले आणि मनाचे समाधान जाता की कि आम्ही किती केलेले हे त्यांना खरी पवले म्हणजे एकूच सांगू असं दिसतं की ह्या माझे त्यां इन्कम पावले त्यां खरी इन्कम मेळे आणि त्यांच्या मनाचे समाधान झाले फाटी फुढे जाता पगार येऊप फायल पास फाटी फाटीफुढे जाता पण हतुसून त्यांना हा पगार सगळ्यांक घालता अजून घालपाचो असा आता हे नडपाक सगळी माझी जॉब कार्ड होल्डर आयली हे नडूक पहिले पी घे आणि पहिली जमीन म्हणत नोंडी भरून आयली समकी सगळी जॉब कार्ड होल्डर माझी हंगा आली त्याबरोबर आणि जेंट्सची केली किंवा बायलांक बांचे ना म्हणून जे जितले दादले शेतकरी आता पण त्यांची जॉब कार्ड केली आणि त्यांचे आणि हे दोघांचे दोघांच्या हातात हात घेऊन म्हणता तसे हे उत्पन्न केले आणि तसेच आम्ही स्टँचर मारले वर मारल्या काजींनी ते तुमका दाखवतात त्या तर हाय हे इन्कम हे रोजा हंगा उत्पन्न केली आयज इन्कम खंय खास खूप मनात समाधान दिसता सगळी जॉब कार्डाची जी आसा। आप आपआपल्या फॅमिली हाडटा आणि हांगा फोटो काढतात म्हणजे त्यांच्या कामाचे दिवाळी काढलेल्यात का आता डायरेक्ट वडले दिवाळी लक्ष्मी पूजन काढलेली थोडी आम्ही लक्ष्मी पूजन पंचवीस किलो काढली आणि मात्र लेट जो पावस पडलो पण पावसा खातून पंधरा दिस तिथे हाडली ते थंच उरली आम्ही लायली म्हणून मी खरी पावसान सकत दपाटले आणि पहिली लायली पण ती वयर सरल्या आता दुसरं इनकम कसे जातलं एकादशीचं पार पाल्याच्या माळे उभे राहतात तसे त्यांनी खरी वचून सांगले आणि त्यानी ओळख करून दिली आणि त्यांच्यानी प्रत्येक आमचे पाच पाच किलो रोजां मागल्या दुसरं म्हटलं आज आमचं प्रोग्राम आसळ महिला शक्ती अभियान कलंगूट आहो थंस आमची झेडपी सगळे मेंबर मिळून माझ्या मळ्याचा फोटो की त्यांच्यानी दिसा एका म्हाका पणजे दहा किलो रझा धाड सांगले म्हणटकीर खूप त्यांचे आवारी असा तरी आमच्या या इनकम असून तरी आमचं सेल जाता आता माझी खूप मनात इच्छा खूप मला बरे दिसले की सेल सायटीन धरून एक मळं हाय आसकावड्यान घाखल याच्या पुढे हेजे चार प्लॉट करतले एका आम्ही गुलाब दाखवतली एका आम्ही रतन आबा दाखवतली आणि घेऊ करता खूप असं स्किमी असा हा लोकांना इतकंच सांगता घेया स्किमी घेया टाईम लागता पैसे योपास पार जाऊ पण ते न ना केना तरी मेळात आता एक एक वरस लागले स्कीम करपाक करपाक फाईल करपाजे कर फळ आज मिळाले आणि पळून खूप बरे दिसले आता ही रोजांची झाडं खयच्या आणले रोप रोजे जेव्हा आम्ही कृषी कार्ड करतात तेव्हा रजिस्टर असतात पण जे फार्म असतात रजिस्टर आमचे संपदा तारीचे असतात वर आमचे रोळू म्हणून हरमाला असा त्याच्या कडल्या परत आमचं उदय असा याच्या कडल्यान दोन तीन वर्ष आल्या सगळ्यांक किद्याक दिवक जाय म्हणून आई भाऊ नो बोमासून ते आमचे रौढतेस हो यावर आणि रौपे सुद्धा आमका सबसिडी असते आहे जसे की आमचे सूरज धीर सर असा पर ऑफिसर असा त्याची सुद्धा खूप मका हेल्प करतात थँक्यू पेडने लाइव संपादक निवृत्ती शिरोडकर तुमच्या सेवेत तत्पर अचूक आणि योग्य जिथे विश्वास तिथेच नाव पेडने लाइव निवृत्ती शिरोडकर लाइव अपडेट्स योग्य माहिती आणि वेरेवर सेवा हेच आमचं वचन पेडणे लाईव निवृत्ती शिरोडकर नाव भरोशाचा